Hello friends, Suruchi cooking with माधुरीच्या किचनमध्ये मी आज आपल्याला दाखवणार आहे मूग आणि मटकीचं सूप. त्यासाठी अर्धी वाटी भिजवलेली मुगाची डाळ, अर्धी वाटी मोड आलेल्या मटक्या, एक बटाटा, कांदा, लसूणीच्या 4-5 कळ्या, एक मिरची, टोमॅटो घेतलेला आहे, अर्धा चमचा मिरपूड, जिरपूड, लोणी आणि मीठ. प्रेस्टीजचा कुकर घेतला आहे, त्यात मी घालते लोणी थोडंसं आणि त्यात हे सगळे जिन्नस घालणार आहे. लसूण, कांदा, टोमॅटो, मिरची, बटाटा ह्याला छान हलवून घेणार आहे आणि मटक्या आणि मूग घालून ह्याला शिट्टी घेऊन घेणार आहे. मुगाची डाळ त्यात घालते आहे, मटक्या असे सर्व जिन्नस त्यात घालून घ्यायचे. 2 मग्गे मी पाणी घालते, याचं 4 वाट्या सूप तयार होईल. आणि आता मी याला 3 शिट्ट्या घेणार आहे. आता कुकर थंड झालेला आहे, यात मी हँड मिक्सीनी ते पूर्ण मिश्रण फिरवून घेते आणि त्याला पुन्हा एक उकळी आणायची. वरून थोडं लोणी घालून सर्व करणार आहे. मीठ घालताय. आता आपलं मिरपूड आणि जिरपूड मी घालते आणि आपलं मटकी आणि मुगाचं सूप तयार आहे सर्व करण्यासाठी. आपल्याला ही रेसिपी कशी वाटली आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आपण मस्त खा, स्वस्थ राहा, खुश राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद.